Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
सोलापूर जिल्ह्यात भयानक परिस्थिती. दादपूरचे माजी सरपंच प्रकाशदादा पारवे यांनी पूरग्रस्त लोकांना जेवणाची, महिलांसाठी उपवास असल्याने केळी व फळ, राजगिऱ्याचे लाडू पारवे कुटुंबांकडून देण्यात आले आहेत. असंच प्रत्येकाने समोर येऊन दान पूरग्रस्त लोकांसाठी करावं असं आवाहन दादपूरचे ग्रामसेवक उमाटे मॅडम यांनी केले आहे. सकल मराठा समाज कामती बुद्रुक यांच्या वतीने पीरटाकली गावातील पूरग्रस्त लोकांना मदत गोडबोले प्रशासनाला येथे पोहोचवण्यात आली आहे. सात दिवस पुरेल एवढे मुबलक नवरात्र फराळ तसेच बाकीच्या लोकांसाठी तांदूळ, डाळी, पोहे असे विविध पदार्थ, लहान मुलांसाठी बिस्किट, टोस्ट, फळे देण्यात आले आहेत. यावेळी सकल मराठा समाजाचे नेते मालोजी भोसले पाटील, बापूराव पवार, विलास भोसले, मेजर वैभव पवार, समर्थ कराडे, अतिश बेसरे, समाधान भोसले, बाळासाहेब भोसले, अभि सावंत उपस्थित होते.
मी पीरटाकळी ग्रामपंचायत अधिकारी. अ, पीरटाकळी, शिंगोली अ, या ज्या गावांना सध्या पुराची जी परिस्थिती आल्यामुळे गावांचे जे आपण स्थलांतर केलंय त्यामध्ये अ, गोडबोले शाळेमध्ये बरड वस्ती किंवा जिथं जिथं लोकांची सोय होईल तिथं तिथं लोकांनी आसरा घेतलेला आहे. पण त्यातल्या त्यात अ, अ, स्वर्गीय दाजीकाका गोडबोले विद्यालयामध्ये ग्रामस्थांची चांगल्या प्रकारे सोय केली. कालपासून सगळेजण आ- आसपासच्या गावचे, अ, दादपूरचे, कामठी खुर्दचे बऱ्याच लोकांनी त्यांना मदतीचा हात दिला, त्यामुळे त्या लोकांची इथं चांगल्या प्रकारे सोय झालेली आहे. अजून सुद्धा जर कुठल्या वस्तींवरती किंवा जिथं लोकांना काही अडचणी असतील त्या लोकांना आम्ही इथं आणण्याचा प्रयत्न करू आणि त्यांना इथं अ, अ, व्यवस्थित अ, सगळ्या सोयी सुविधा अ, देण्याचा प्रयत्न करू. या कामामध्ये आपल्या अ, शाळेचे संस्थापक सुभाष अण्णा असतील, दादपूरचे प्रकाश पारवे असतील, मराठा समाजसेवा अ, स- अ, सकल मराठा समाजाचे जे जे कार्यकर्ते आहेत त्या लोकांनी मदतीचा हात दिलेला आहे.
सकल मराठा.
तशाच काय अजून लोकांना जर काही अडचणी असतील तर या लोकांनी आम्हाला अशीच मदत करावी एवढी विनंती.
कुठं कुठं काय कुठं काय कोण कुठं थांबले तिथे लोक, त्या लोकांना काय अडचण असेल तर कळवावं, तुम्हाला संपर्क साधावा म्हणून सांगा, म्हणजे तिथं आपल्याला जाता येईल.
आणि आणि पीरटाकळी आणि पीरटाकळी गा गावातले बरेचसे लोक काही वस्त्यांवरती आहेत, काही बरड वस्तीवरती आहेत. तिथं जरी काय पुढे त्यांना अडचणी आल्या तर इथं आणण्याचा प्रयत्न करू. आतापर्यंत या लोकांनी जी आम्हाला मदत केली त्यासाठी मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
सकल मराठा समाज कामती बुद्रुक यांच्या वतीनं आज आम्ही इथं दाजीकाका गोडबोले प्रशालेवर पूरग्रस्तांना मदतीचा हात म्हणून मदत पोचवली आहे. तसेच भागातील सर्वांनी काय मदत ही गोडबोले प्रशाला येथे पोच करावी आणि जे पूरग्रस्त शेतकरी आहेत त्यांनी वाड्या वस्त्यांनी न थांबता इथं गोडबोले शाळेवर चांगली व्यवस्था आहे, तर त्या ठिकाणी येऊन अं, थांबावे ही नम्र विनंती.
पीरटाकळी येथे महापूर नदीला महापूर आल्यामुळे.